Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काल पंढरपूर शहरामध्ये डेमोक्रेटिक ऑफ इंडिया DPI यांच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक काल पंढरपूर शहरातील विठ्ठल इन हॉटेल येथे संपन्न झाली. या बैठकीला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या सर्व मान्यवरांच्या समवेत काही नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. तसेच यामध्ये फुले शाहू आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, अन्यायावर आवाज उठवण्यासाठी, तसेच आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर युवकांची फळी निर्माण करण्यासाठी युवक नेते विशाल तुपसौंदर यांची डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया DPI Pandharpur शहराध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. DPI युवक प्रदेशाध्यक्ष सोहमदादा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सोलापूर जिल्हा अध्यक्ष अंबादास वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. अल्पावधीतच मोठी जबाबदारी मिळाल्याने युवक नेते विशाल तुपसौंदर यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.